नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. डॉक्टर सोनवणे लहान मुलांचे व दातांचे हॉस्पिटलचा 10वा वर्धापन दिन सोहळा तसेच हॉस्पिटलच्या भव्य नूतन वास्तूमध्ये प्रवेश हा कार्यक्रम आळंदी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूया. 10व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित आळंदी नगर परिषदेचे नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे यांच्या शुभहस्ते फीत कापून हॉस्पिटलच्या नूतन वास्तूत प्रवेश करण्यात आला. डॉक्टर SR Sonawane यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे, आळंदी बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष दीपक पाटील, व्याख्याते भाऊसाहेब कोकाटे यांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीसाठी आणि वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी नारायणगावचे सामाजिक कार्यकर्ते विकास गंदाट, पंजाब नॅशनल बँकेचे संजय धुमाळे, सामाजिक कार्यकर्ते आनंद वहिले आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा डॉक्टर सोनवणे यांचे वडील Shri Rohidas Sonawane, orthopaedic surgeon doctor SR Sonawane, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल सोनवणे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली सोनवणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. 10व्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलच्या वतीने एक आगळा वेगळा उपक्रम घेण्यात आला. ज्या पालकांनी आपली मुले विशेष असतानाही किंवा आजाराने ग्रासलेले असतानाही त्यांची उत्तम प्रकारे काळजी घेतली आहे, त्याबद्दल त्यांना व इतरांना आणखी प्रेरणा मिळावी यासाठी आदर्श पालक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये लक्ष्मी व उमेश उद्धव शिंगणे, मनीषा व दिलीप रूपचंद्र खंडागळे आणि लता राणी तसेच ध्रुव प्रसाद सुदर्शन बाग यांना आदर्श पालक पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते देण्यात आला. डॉक्टर निखिल सोनवणे आणि डॉक्टर रुपाली सोनवणे हे मागील 10 वर्षांपासून आळंदी परिसरातील रुग्णांना सेवा देत आहेत. कार्यक्रमानिमित्त उपस्थितांचे डॉक्टर सोनवणे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निखिल सोनवणे यांनी आभार मानले. तसेच स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
मग खऱ्या अर्थानं आळंदी शहरामध्ये राहत असताना, वावरत असताना तुमच्यासारखी मंडळी आळंदीमध्ये आल्यानंतर त्यांना हात द्यायचा, त्यांना साथ द्यायची.
जर हे आम्ही करू शकलो नाही तर आम्ही आळंदीत राहायच्या लायकीचे नाही असं आम्ही समजायला पाहिजे. आणि म्हणून त्या माऊलींच्या सानिध्यात राहत असताना मग आपल्या गावामध्ये एक चांगले डॉक्टर या ठिकाणी रुग्णांची सेवा करतायत, मग त्यांना साथ ही निश्चितपणाने दिली पाहिजे. हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही मंडळी या ठिकाणी अशा पद्धतीचं आचरण करत असतो. आज डॉक्टरांचा सार्थ अभिमान आहे आम्हाला की आज त्यांनी जे सांगितलं की ह्या मुलांना कशा पद्धतीने त्यांनी सांभाळले, कशा पद्धतीने त्यांच्यावर त्यांनी उपचार केले आणि त्या उपचारानंतर त्या पाल्यांना, पालकांना एक मानसिक समाधान त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
डॉक्टर सोनवणे यांच्या हॉस्पिटलला बालरोग तज्ज्ञ, त्याचप्रमाणे दंत तज्ज्ञ यांच्या हॉस्पिटलला आज 10वा वर्धापन दिन असल्यामुळे त्यांना मी माझ्या वैयक्तिक, माझ्या ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे जे काही विद्यार्थी आहेत, जवळपास 5-1 हजार विद्यार्थी आहेत, आमच्या बिल्डर असोसिएशनच्या वतीने मी अनेक शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर साहेब, हे पाहत असताना मला एक 2-3 योगायोग दिसून आले, ते मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो. पहिला योगायोग, तुमचे आई वडील पंढरपूरवरून आले, एक वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान म्हटलं जातं. एक चर्चा करत असताना दोन गोष्टी लक्षात आल्या. पैठणला ज्यावेळेला माऊलींना शुद्धीपत्र मिळालं, ते शुद्धीपत्र घेऊन येत असताना त्यांच्या जो सगळ्यांना आठवत असेल, रेड्यामुखी वेद बोलवले गेले होते. तो रेड्यानंतर आळंदीपर्यंत येऊ शकला नाही. तो निघाल्यानंतर तो आळेफाट्याच्या जवळ आजारी पडला. तिथं त्याच्यानंतर त्यांची समाधी आळेफाट्याला झाली आणि माऊलीनंतर आळंदीला आले. म्हणजे जे माऊलींशी संबंधित दोन स्थळं होती, एक आळेफाटा आणि एक आळंदी. तुमच्या वडिलांनी फार मोठी बुद्धी वापरली, दोन पोरं दोन ठिकाणी ठेवली, एक आळेफाट्याला ठेवला, एक आळंदीला ठेवला.
झालेले क्षेत्र आळंदी या ठिकाणी मी डॉक्टर शिवाजी सोनवणे, अस्थिरोग तज्ज्ञ, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उपस्थित मान्यवर पाटील साहेब, आपल्या सगळ्यांचे आवडते कुराडे साहेब, प्रकाश नाना, या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या आईवडिलांनी पंढरपूरवरनं पुण्याला जेव्हा प्रस्तावना केली इकडे लहान मुलांना आम्हाला शिक्षण देण्याच्या वेळेस आम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधनं शिक्षण घेऊन येथे दोन्ही डॉक्टर झालो आणि जशा पद्धतीने कुठेही आपला स्वतःचा उदरनिर्वाह करायचा अशा पद्धतीने आम्ही अगदी डॉक्टर असताना देखील मी स्वतः आळे या ठिकाणी म्हणजे नारायणगावच्या पुढे ज्या ठिकाणी रेड्याची समाधी आहे या ठिकाणी माझं स्वतःचं एक प्रस्थ तयार केलं. मला ऑर्थोपेडिक सेक्टरमध्ये फार इच्छा होती काम करायची, सर्जन व्हायचं होतं. लहान बंधू निखिल याला बालरोग तज्ज्ञ व्हायचं होतं त्यांना, बाल रुग्णांना नीट करण्याचा फारच छंद पहिल्यापासून होता. आणि मग ही शून्यातनं जी सुरुवात केलेली आहे ती गेल्या 10 वर्षापासून आळंदी या ठिकाणी त्यांनी हे हॉस्पिटल चालवलं. आळंदीकरांनी एवढं प्रेम दिलं आणि हे खरंच हे लावलेलं छोटं झाड हे आज एवढ्या मोठ्या स्वरूपात स्वतःचं हॉस्पिटल या ठिकाणी आळंदीच्या हार्टमध्ये हे 2 गुंठ्याचं जागा घेणं, एवढं मोठं हॉस्पिटल करणं ही खरंच खूप मोठी अचीवमेंट वाटते.
आमचे मित्र निखिलराव सोनवणे आणि दुसरे मित्र मोठे बंधू डॉक्टर शिवाजीराव सोनवणे, खऱ्या अर्थाने इंद्रायणीच्या पावन तीरावरती आज 10व्या वर्षामध्ये तुमचं हे पदार्पण आणि ज्या आईच्या कुशीतून जन्म झाल्यानंतर आई आणि वडील नेहमी स्वप्न पाहत असतात. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. राजकारणात झेंडे लावणारे भरपूर असतात, शिक्षण क्षेत्रामध्ये झेंडे लावणारे भरपूर असतात आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये झेंडे लावणारे भरपूर असतात, परंतु मला वाटतं माणुसकीचा झेंडा या सोनवणे परिवाराने वैद्यकीय क्षेत्रामध्ये लावला. डॉक्टर साहेब, आता तुमच्या या 10व्या वर्षात पदार्पण करत असताना मला वाटतं 14 वर्षापूर्वी आळे फाट्यावरती ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि आज पुणा नाशिक हायवे किंवा कल्याणनगर हायवे म्हटलं आणि एखादी दुर्घटना जर घडली तर ओघाने अपरिचित माणसाच्या मुखामध्ये सुद्धा सोनवणे हॉस्पिटल येतं. हे नुसतं काय औषधाने किंवा दिलेल्या इंजेक्शनाने किंवा तुमची ट्रीटमेंट लय 5 स्टार हॉस्पिटलमध्ये होते यांनी होत नाही, तर त्या डॉक्टरचा पेशंटला होणारा स्पर्श आणि त्याच्या मुखातून निघणारे मायेचे 4 शब्द हे त्या रुग्णाचा आजार 50% बरा करत असतात.
कारण की मी कधीही सरांकडे आली तर सरांनी असं माझं आत्मबल असं खचू दिलं नाही. ते म्हणत होते, सर आपलं कर्तव्य करायचं. आणि माझ्याच मुलीचं काय तर सर आळंदीमध्ये जे 40-50 मुलं आहेत, माझी एकटीच मुलगी नाही, त्या 40-50 मुलांची सर फीच घेत नाही. हे किती मोठं कार्य झालं सर. आज आपण 10 रुपये सुद्धा कोणाला सोडत नाही आणि 40 मुलं जरी पकडले तरी 8,000 रुपये महिना, किती योगदान या अशा डॉक्टरांना कुठल्या देवपूजेची पण गरज लागणार नाही. Thank you so much sir. अशी.
खरं पाहिलं तर बोलायचं खूप आहे, पण खूप उशीर झाला आहे म्हणून थोडं मोजक्या शब्दामध्ये बोलतो. 15 मार्च 2012 साली हॉस्पिटल सुरू केलं होतं आणि आज बरोबर 10 वर्ष पूर्ण झाले. या 10 वर्षामध्ये फक्त दोनच गोष्टी पाळल्या गेल्या, प्रामाणिकपणा आणि कष्ट. ह्या दोन गोष्टींच्या जोरावर आज आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझ्या हॉस्पिटलमध्ये फक्त आम्ही तीन गोष्टी करतो. एक म्हणजे नियमितपणे बालआरोग्य शिबिर म्हणून आम्ही घेतो, ज्याच्यामध्ये प्रत्येक पालकांना त्यांच्या त्यांच्या गावी जाऊन किंवा मग एखाद्या सोसायटीमध्ये जाऊन लहान मुलांची काळजी कशी घेतली गेली पाहिजे, आदर्श पालक बनण्यासाठी, आदर्श आईवडील बनण्यासाठी काय केले गेले पाहिजे याची माहिती देत असतो. दुसरी गोष्ट असते की आमच्याकडे कार्ड सिस्टीम आहे. कार्ड सिस्टीम म्हणजे जसं आपण आदर्श पालक आता पुरस्कार दिलेले जे 2-3 व्यक्ती बघितले, त्याच्यामध्ये काही मतिमंद असतात, काही खूप असे दीर्घ आजाराने त्रासलेले असतात, अशा लोकांसाठी आपण कार्ड सिस्टीम केली. त्या कार्ड सिस्टीममध्ये मी त्यांची कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही आणि माझ्या वेटिंग हॉलमध्ये ते ज्यावेळेला त्यांच्या बाळाला दाखवायला येतात त्यांना कुठल्याही प्रकारचे विलंब न करता त्वरित माझ्या केबिनमध्ये घेतलं जातं. अशी ही कार्ड सिस्टीम मी सुरू केलेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी गोरगरीब आणि ऊसतोडीच्या लोकांची अजिबात फी घेत नाही. ह्या तीन गोष्टी सर्वजण इथे उपस्थित झाले, मला सर्वांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मॅडम आणि आमच्याकडून दोघांकडून आभार.